Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या Swami Sutra Vlog या चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आली आहे. स्वामी भक्त हो, किती दिवसांचे आयुष्य असते, आजचे अस्तित्व उद्या नसते. किती दिवसांचे हे आयुष्य असते, आजचे अस्तित्व उद्या नसते. मग जगावे ते हसून खेळून आणि स्वामींचे नाम घेऊन. जगावे ते हसून खेळून आणि स्वामींचे नाम घेऊन, कारण उद्या काय होईल कोणालाच माहीत नसते. आणि म्हणूनच उद्याची चिंता करण्यापेक्षा, भविष्याचा जास्त विचार करण्यापेक्षा जर वर्तमान काळात आपण स्वामींचं नाम घेतलं तर एक गोष्ट निश्चित आहे की जर आपल्या मुखामध्ये नाम असेल श्री स्वामी समर्थ तर आपल्या आयुष्यात कधीच घडणार नाही अनर्थ, आपल्या आयुष्यात कधीच घडणार नाही अनर्थ. म्हणूनच स्वामींचं नाम घ्यायचं आणि हे आपलं जे आयुष्य आहे ते हसत खेळत जगायचं. निश्चितच आपल्याला प्रत्येक प्रश्नावर उत्तर सापडत जाईल, प्रत्येक संकटात मार्ग सापडत जाईल, कारण आपला हात स्वामींनी धरलेला आहे. स्वामी भक्त हो, स्वामींचं घेतलेलं नाव कधीच वाया जात नाही. आणि जर तुम्हालाही या गोष्टीवर विश्वास असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा आणि याचा संदेश काय आहे तेही शेवटपर्यंत आवर्जून ऐका. तर चला जाणून घेऊया स्वामी महाराज आज आपल्या प्रत्येक भक्ताला काय सांगत आहे ते. स्वामी महाराज आपल्या प्रत्येक भक्ताला सांगतात, अरे बाळा, नको त्या गोष्टीचा अतिविचार करणं सोडलं की माणसाला आपोआप लक्षात येतं की खरा त्रास तर अतिविचार केल्यामुळे होतो. ज्यावेळेस परिस्थिती तुझ्या विरुद्ध असेल तर अशा वेळेस तू फक्त शांत राहा. ही परिस्थिती देखील बदलेल, पण तोपर्यंत धीर आणि संयम ठेवायला हवा. तुझी वेळ नक्कीच बदलते. अरे तुझ्या आयुष्यात जे चालू असतं, जे चालू आहे आणि जे चालू राहणार आहे ते योग्यच राहणार आहे. फरक फक्त इतका असणार की काही गोष्टी तुझ्या मनासारख्या घडणार नाही आणि जेव्हा तुझ्या मनासारख्या गोष्टी घडत नाही तेव्हा मात्र तुला त्या पटतही नाही. एक गोष्ट लक्षात ठेव, तुला काही गोष्टी पटो अथवा ना पटो, पण आम्ही तुला तेच देतो जे तुझ्यासाठी योग्य आहे. तुझ्या मनासारखं जर करायला गेलो तर निश्चितच तुझं भविष्य विस्कटणार आहे, कारण तुझं भविष्य आम्ही जाणतो, तुला तुझ्या भविष्याबद्दल कल्पना नाही. आणि म्हणूनच आम्ही तुला तेच देणार जे तुझ्यासाठी योग्य आहे. संयम ठेव. कधी कधी चांगलं घडण्यासाठी तुला वाईट परिस्थितीतून जावं लागणार. गवत उगवायला वेळ कधीच लागत नाही, पण वटवृक्ष उगवायला मात्र अनेक वर्ष जातात. गवत लवकर उगवते आणि लवकर सुकूनही जाते, पण वटवृक्ष मात्र उशिरा उगवतो आणि हजारो वर्ष टिकतो. आम्ही देखील तुझ्या आयुष्यात त्या वटवृक्षाप्रमाणे आहोत. तुला आमची ओळख व्हायला उशीर लागतो, पण एकदा की आम्ही तुझ्यामध्ये रुजलो की आम्ही तुझी साथ कधीच सोडत नाही.
तुझ्यावर त्या वटवृक्षाप्रमाणे सावली आम्हीच धरतो आणि प्रत्येक संकटातून आम्हीच तुला वाचवतो. म्हणून आमच्याशी लवकर जुळण्याचा प्रयत्न कर. तुला स्वतःला कळत नाही इतके तुझ्या मनात काय चालले आहे हे आम्ही जाणतो. अरे, आमचं नामस्मरण करताना तुला जरी आम्ही दिसलो नाही ना, पण आम्ही मात्र नेहमी तुला पाहत असतो. आम्ही नेहमी आमच्या भक्ताकडे डोळे लावून बसलेलो असतो, पण तुझ्या या गोष्टी लक्षात येत नाही. अरे, आम्हाला इकडे तिकडे शोधू नको, आम्ही तर सदैव तुझ्या हृदयात असतो. आमच्यासमोर उभं राहून तू काय मागतो यापेक्षा आमच्याकडे पाठ फिरवताना किंवा आमच्याकडे पाठ फिरवल्यानंतर तू कसा वागतो यावरही बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात. माणूस हा बोलण्यातून नाही तर वागण्यातूनच कळतो. चांगले कर्म, चांगले विचार, चांगले आचार जर तुझ्या मनात असतील ना, तर तू रोज आमच्या मंदिरात आला नाही तरीही चालेल, पण तुझ्या मनातल्या मंदिरात जर अंधार असेल ना, तर तू जगाच्या कुठल्याही मंदिरात कितीही दिवे लावले तरीही त्याचा उपयोग होणार नाही. म्हणून एक गोष्ट सदैव लक्षात ठेव, तुझ्या आयुष्यात तू किती खरा आहे आणि किती खोटा आहे हे फक्त तुला स्वतःला माहीत आहे आणि तुझ्यासोबत तुझ्या अंतरात्म्याला आणि तुझ्या या परमात्म्याला माहीत आहे. म्हणून तुझ्या अंतरात्म्याशी, तुझ्या या परमात्म्याशी नेहमी तू प्रामाणिक राहा. दोन गोष्टी कधीही संपू देऊ नकोस. एक म्हणजे तुझ्या मनातलं बालपण आणि तुझ्या अंतरात्म्यातलं देवपण. अरे, ज्याच्या मनात बालपण असतं त्याच्याकडे निरागसपणा आपोआप असतो आणि ज्याच्या अंतरात्म्यात देवपण असतं तो कधीही वाईट मार्गावर जात नाही. म्हणून नेहमी आयुष्याच्या वाटेवर चालताना खडतर प्रवास आला तरीही चालेल, पण सत्याचा मार्ग तू कधीही सोडू नकोस. वाईट मार्गाला, वाईट कर्माच्या दिशेने तुझे पावलं कधीही टाकू नको. जीवन जगत असताना स्वतःची कर्म चांगली ठेव. बाकी तुझ्यासोबत लोक कसे वागत आहेत हे सोडून तू कसा वागतो हे बघ. कारण तू लोकांच्या मताप्रमाणे, लोकांच्या म्हणण्याप्रमाणे वागू लागला तर तुझं अस्तित्व एक दिवस तुला गमवावं लागेल. पण लोकांचा विचार न करता तू फक्त तुझे चांगले कर्म करत राहिला आणि आमच्या मार्गावर चालत राहिला तर निश्चितच तुझं भविष्य उज्ज्वल होणार आहे. अरे, प्रत्येकाच्या कर्माचा हिशोब हा होणारच आहे. म्हणूनच तुझ्याशी कोण कसा वागतो, तुला कोण काय म्हणतो याचा अतिविचार करत बसण्यापेक्षा जो समोर येईल त्याच्याशी चांगलं वागण्याचा प्रयत्न करायचा आणि वाट्याला येईल त्यातून काहीतरी नवीन शिकवून घेण्याचा प्रयत्न करायचा. जमेल तसं शहाणं व्हायचं, प्रत्येकाला या ठिकाणी आपलं मानायचं, पण चार हात मात्र सगळ्यांपासून थोडंसं लांबच राहायचं.
अरे, वेळप्रसंगी वाचवणारा तुझा हा स्वामी जर तुझ्यासोबत आहे तर तुला कोणाचीही गरज पडणार नाही. वेळप्रसंगी आम्ही तुझ्यासाठी धावून येऊ. प्रत्येक संकटातून आम्ही तुला बाहेर काढू आणि योग्य मार्गावर देखील आम्हीच तुला घेऊन जाऊ. पण त्यासाठी आमच्याप्रती असलेला तुझा विश्वास फार मोलाचा ठरतो. आमच्याप्रती असलेला विश्वास जेव्हा तुझा डगमगू लागतो तेव्हा आपोआप तुझ्यातलं आणि आमच्यातलं अंतर वाढत जातं. म्हणून तुला आमच्यातलं आणि तुझ्यातलं अंतर वाढू द्यायचं नसेल, आमच्याशी तुला एकरूप व्हायचं असेल तर तुला आमच्यावर विश्वास हा ठेवावाच लागेल. जो भक्त आमच्यावर विश्वास ठेवतो अशाच भक्ताच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभं असतो आणि अशाच भक्ताला आमची प्रचिती देखील येते. अरे, जो भगवंतावर विश्वास ठेवत नाही त्याच्यासमोर भगवंत येऊन उभा राहिला तरीही त्याला त्या गोष्टी खऱ्या वाटणार नाही. पण जो डोळे झाकून आमच्यावर विश्वास ठेवतो त्याला प्रत्येक गोष्टीमध्ये फक्त भगवंत दिसतो आणि असाच भक्त भगवंताला देखील प्रिय असतो. म्हणून भक्ताचं आणि भगवंताचं अतूट नातं टिकवण्यासाठी विश्वास महत्त्वाचा आहे. जेव्हा तू डोळे झाकून आमच्यावर विश्वास ठेवतो, प्रामाणिकपणे तुझे प्रयत्न चालू ठेवतो आणि सोबत चांगले कर्म करतो, तेव्हा या जगाच्या पाठीवर तुला हरवणारा कोणीही असला तरीही तुला जिंकवणारा मात्र तुझा हा स्वामी असणार आहे. आणि जेव्हा तुझा हा स्वामी तुझ्यासोबत असणार आहे तेव्हा तो तुला फक्त एकच सांगणार आहे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, आजचा संदेश तुम्ही ऐकला असेल तर आजच्या संदेशमध्ये खरंच खूप मोलाची अशी गोष्ट आपल्याला शिकायला मिळाली. बऱ्याचदा आपण स्वामींसमोर जातो, आपलं जे काही रडगाणं आहे, आपल्या ज्या काही अडचणी आहे त्या स्वामींना सांगतो, पण स्वामींकडे पाठ फिरताच आपण आपले जे वाईट कर्म आहे ते करायला लागतो. आणि हे बघा, जिथे आपण वाईट कर्म जाणून बुजून करतो, जाणून बुजून इतरांना त्रास देतो, तेव्हा भगवंत देखील आपली मदत करू शकत नाही. म्हणून आपल्याला भगवंताचं नाम घ्यायचंच आहे, पण सोबत आपले कर्म देखील चांगले ठेवायचे आहे. कारण कर्माच्या पुढे कुणीही जाऊ शकत नाही. ज्याच्या त्याच्या कर्माची फळं त्याला त्याला भोगावीच लागतात. म्हणून जर आपण आपली कर्म चांगली ठेवली आणि मुखात श्री स्वामी समर्थ हे नाम ठेवलं तर निश्चितच आपलं भविष्य उज्ज्वल होण्यासाठी वेळ लागणार नाही. तर असो, आजचा संदेश तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. असेच नवनवीन स्वामी संदेश तुम्हाला ऐकायला आवडत असेल तर आपल्या स्वामी सूत्र व्लॉग या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबतच शेजारचं बेल बटन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून नवीन आलेला व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटूया नवीन स्वामी संदेश घेऊन. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आपले संदेश ऐकत रहा. धन्यवाद.